दर्शक हो, आपण पाहू शकता चिखली शहरामधील हे नागसेन बुद्ध विहार. या बुद्ध विहारामध्ये चला आपण जाऊया. असं सुंदरसं मनमोहक हे विहार, या विहारामध्ये आपण प्रवेश करत आहोत. खरोखर सुंदर असं विहार. या ठिकाणी डायस सुद्धा ठेवलेला आहे. या डायसवरून हे भाषण प्रवचन करण्यासाठी डायस आपण पाहू शकता. मी व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवत आहे. या विहारामध्ये चांगली व्यवस्था आहे. या ठिकाणी मान्यवरांना बसण्यासाठी चेअर सुद्धा ठेवलेले आहेत. या विहारातील नागसेन स्पर्धा परीक्षा अभ्यास अभ्यासिका सुद्धा या ठिकाणी या विहाराने ठेवलेली आहे. या विहारातून चांगले चांगले अधिकारी घडावेत म्हणून असं हे सुसज्ज इमारत आपण पाहत आहात. या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराचे फलक सुद्धा लावलेले आहेत, आपण पाहू शकता. वर आल्यानंतर या साईडला बुद्ध विहारात जाण्याचा मार्ग आणि समोर अभ्यासिकेकडे जाण्याचा मार्ग ठेवण्यात आलेला आहे. Doctor A P J Abdul Kalam यांचाही सुद्धा या ठिकाणी सुविचार लावलेला आहे, आपण पाहू शकता. या अभ्यासिकेमध्ये समोर आल्यानंतर आपल्याला हा एक बोर्ड दिसेल. याच्यावर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमचा काही दोष नाही, जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर हा नक्की तुमचाच दोष असेल असं बाबासाहेब म्हणतायत. या अभ्यासिकेला राजगृह बाबासाहेबांच्या घराचं नाव देण्यात आलेलं आहे, कारण बाबासाहेबांनी राजगृह हे फक्त पुस्तकांसाठीच घर बांधलेलं होतं. जगातील एक महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी पन्नास हजार पुस्तकं त्या त्यांच्या राजगृहामध्ये ठेवलेले होते आणि ते त्याच राजगृहाचं या लायब्ररीला या नागसेन विहाराने नाव दिलेलं आहे. दर्शक हो, आपण या नागसेन लायब्ररीमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थिनी अभ्यास करत आहेत, त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करून घ्यायची आहे. ताई, आपलं नाव काय?
माझ्या नंदिनी संतोष यंगर.
बरं, काय अभ्यास करते तू?
मी पोलीस भरतीचा स्टडी करते.
बरं, या लायब्ररीमध्ये तू अभ्यास करते, तुला काय याचे पैसे भरावे लागतात का?
सांग ना, पैसे भरावे लागतात की नाही?
सध्या चालू केलं सर त्यांनी, पहिले नव्हतं.
ठीक आहे, thank you. काय तुझं नाव सांग.
प्रतीक्षा पडगाव.
बरं, तू काय करते?
मी ट्वेल्थला आहे, नीटची तयारी करते.
नीटची तयारी करते. अरे वा. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जो पुस्तकापुढे झुकेल तो जगामध्ये कुठंच झुकू शकणार नाही, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं. सुद्धा विद्यार्थिनी आहेत, ह्या काय अभ्यास करतात त्यांना आपण विचारूया. ताई, आपलं नाव काय?
योगिता खंडागळे.
हं?
योगिता खंडागळे.
योगिता खंडागळे.
खंडागळे.
काय करते तू?
स्पर्धा परीक्षेची तयारी.
स्पर्धा परीक्षा. बरं, तुला काय भविष्यामध्ये काय व्हायचं आहे? स्पर्धा परीक्षा पास झाल्यानंतर तुला कुठली नोकरी करावीशी वाटेल?
नोकरी म्हणजे सर जी मिळेल ती, पण एक चांगला व्य एक व्यक्ती म्हणून.
असं आहे का? बरं बरं बरं. म्हणजे क्लास वन ऑफिसर व्हायचं आहे तुला. Thank you. तू अभ्यास कशाचा करते हा?
C E T. C E T.
C E टीचा.
हो.
बरं, तू म्हणजे या अभ्यासक्रमातून काय करू शकतो पुढे भविष्यामध्ये, काय व्हायचं आहे तुला?
जर का पी सी एम ग्रुप असेल तर इंजिनिअरिंग आणि जर का पी सी बी ग्रुप असेल तर फार्मासिस्ट.
असं आहे का? फार्मसी म्हणजे मेडिकलकडे.
हो.
Thank you. या ठिकाणी प्रेक्षक हो, पाहू शकता आपण की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय व्हायचं आहे यातलं अंतर काय, हे तुम्ही काय करता याच्यासाठी असे शुद्ध पत्रिकेसुद्धा लावलेल्या आहेत. अशी ही अभ्यासिका आपण पाहू शकता. भैया, तुझं नाव सांगशील?
माझं नाव वैभव दुधासमल.
हं?
वैभव दुधासमल.
बरं, तू काय करते सध्या?
मी पोलीस भरतीची तयारी करत सध्या.
पोलीस भरतीची तयारी करते. या ठिकाणी एक सं संकल्प दिलेला आहे की बाबासाहेबांमुळे मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. बाबासाहेबांची चळवळ मजबूत आणि सुरक्षित ठेवण्यासाठी मी माझे कर्तव्य म्हणून काय आहे ते आपण पाहू शकता. मी मनपूर्वक संकल्प करतो की मी समाजासाठी निस्वार्थपणे माझ्या उत्पन्नाचा पाचवा म्हणजे विसावा भाग आर्थिक योगदान देणार आहे. मी समाजासाठी निस्वार्थपणे माझा वेळ, श्रम, ज्ञान, कौशल्य ज्ञान कर करणार दान करणार आहे. मी निस्वार्थपणे चळवळीशी योगदान देणार आहे तथा चळवळीशी कसल्याही वैयक्तिक स्वार्थासाठी वापर करणार नाही. मी बाबासाहेबांच्या निर्देशानुसार दर रविवारी बुद्धविहार धम्माचा अभ्यास करणार व त्यानुसार आचरण करणार. मी समाजामध्ये एकता, समता आणि बंधुता स्थापन करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून मी भारतीय संविधानच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर राहणार. हे नागसेन बुद्ध विहार चिखली यांच्याकडून हे भित्तीपत्रक लावलेलं आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपल्या गावामध्ये प्रत्येक विहारामध्ये लायब्ररी तयार व्हावी आणि चांगले चांगले विद्यार्थी घडावेत. जय भीम दर्शक हो, मी बौद्धाचार्य राहुल हेलोडे, तालुका खामगाव, आपणास हे विहार दाखवत आहो. या आपण या विहारामध्ये गेलेलो होतो. हे विहार नागसेन बुद्ध विहार आहे, चिखलीमधलं एक प्रशस्त इमारत आणि या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही अभ्यासिका आपल्या विद्यार्थ्यांसाठी किती उपयुक्त आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. बौद्धाचार्य मी Rahul Helode, S S D news, माझे कॅमेरामन श्रीरंग इंगळे, चिखली. जय भीम.